महाराष्ट्राच्या राजकारणात वेगानं हालचाली सुरू असलेल्या पाहायला मिळत आहेत. मुख्यमंत्री पदावरून थेट उपमुख्यमंत्री पदावर आलेल्या Eknath Shinde यांना सत्तेतील मित्र पक्षांकडूनच अडचणी येत असल्याची चर्चा रंगली आहे. लोकसभा निवडणुकीनंतर, विधानसभा निवडणुकीनंतर आता समीकरणं बदलली असून त्याचा फटका शिंदेंना बसत असल्याचं बोललं जात आहे. विधानसभेनंतर राजकीय समीकरणं इतकी बदलली की उपमुख्यमंत्री Eknath Shinde राजकारणातून बाहेर फेकले जात असल्याच्या चर्चा आता रंगू लागल्या. पालकमंत्रीपद, जनता दरबार ते शिवसेनेतला नवा उदय अशा चर्चांनी Eknath शिंदेंना डिवचण्याचा प्रयत्न सुरू असल्याचं सध्या चर्चा होतीये. Eknath Shinde मंत्र्यांच्या बैठकांना उपस्थित राहत नाहीत किंवा तासा दोन तासानं उशिरा येतात. यावरूनच त्यांनी स्वतःला समाधी अवस्थेकडे नेलंय का, असा सवाल संजय राऊतांनी सामनामधून विचारल्याचं आहे. पण ही Eknath Shinde यांची नाराजगी आहे की त्यांनी दबावतंत्र वापरण्याचा सपाटा लावलाय. गृहमंत्रीपद त्यांना मिळालं नाही. मुख्यमंत्री पदापासून ते कधीच दूर गेले होते. पालकमंत्री पदाच्या बाबतीतही त्यांच्या आमदारांना पालकमंत्रीपद अपेक्षित असूनही मिळालं नव्हतं. यामुळे शिंदे नाराज झाले. त्यानंतर शिंदे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार अशाही चर्चा रंगल्या. यावरूनच Eknath Shinde यांचा नूर नक्की कुठला आणि शिंदेंचं दबावाचं राजकारण चालू आहे का हे दाखवणारी कारणं कोणती? असं असेल तर शिंदे हे पुन्हा एकदा फोकसमध्ये येऊ शकतात का? यावर भाजप नरमाईची भूमिका घेणार का? याच प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका. प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. मुख्यमंत्रीपद सोडावं लागल्यानंतर शिंदे यांच्या नाराजीचा सूर सातत्यानं चर्चेत राहिला. दिल्लीच्या फेऱ्या वाढल्या, संपर्क होत नाही या चर्चेदरम्यानच गिरीश महाजन थेट यांच्या घरी जाऊन भेटले. त्यानंतर शिंदेंनी पत्रकार परिषद घेतली, पण त्यांचं समाधान झालं का हा प्रश्न मात्र कायमच राहिला. मंत्रिमंडळ विस्तारातही त्यांना फारसं महत्त्व मिळालं नाही. शिवसेनेच्या माजी मंत्र्यांना संधी दिली नाही. गृहमंत्रीपद फडणवीसांकडेच राहिलं. महसूल आणि सार्वजनिक बांधकाम खातंही भाजपने स्वतःकडेच ठेवलं. रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्रीपदावर राष्ट्रवादीच्या नेत्यांची वर्णी लागली आणि शिंदेंच्या मावळ्यांचा पत्ता कट झाला. उद्योगमंत्री उदय सामंत हे मुख्यमंत्र्यांसह दावोस दौऱ्यावर गेले आणि शिवसेनेत नवा उदय होणार असल्याच्या चर्चांनाही उधाण आलं. सामंत हे वीस आमदारांसह वेगळा गट काढणार का अशा चर्चा राजकीय वर्तुळात चांगल्याच रंगल्या. यावर सामंत यांनी परदेशातून खुलासा करत चर्चांना पूर्णविराम द्यायचा प्रयत्न केला, पण शिंदेंना मात्र या चर्चांमधून चांगलंच डिवचण्यात आलं. कॅबिनेट बैठकीलाही शिंदे ऑनलाईन हजर होते. यावरूनही राजकीय चर्चांना उधाण आलं. शिंदे मागे का हा प्रश्न विचारला जातोय. यातच भाजपचे ज्येष्ठ नेते आणि पालघरचे पालकमंत्री गणेश नाईक यांनी ठाण्यात जनता दरबार घेणार असल्याचं जाहीर केलंय.
भाजप आता ठाण्यातही शिंदेंना आव्हान देणार का, हा मोठा प्रश्न निर्माण झालाय. हे असं सगळं असताना शिंदे हे नाराज आहेत आणि स्वतःचा प्रभाव सरकारवर पाडण्यासाठीच किंवा शिवसेना टिकवण्यासाठीच ते बैठकांना उपस्थित राहत नाहीत किंवा बैठका टाळतात आणि हे शिंदेंचं दबावतंत्र आहे, अशी चर्चा आता होताना दिसते. पण हे कितपत खरं हे जरा सविस्तर जाणून घेऊया. शिवसेना उबाठाचे खासदार संजय राऊत यांनी त्यांच्या सामनातील रोखठोक या सदरातून खळबळजनक गौप्यस्फोट केलेत. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यात विसंवाद आहे, त्यामुळे सरकारकडे मोठं बहुमत असूनही राज्य अस्थिर आहे, असा दावा संजय राऊतांनी त्यांच्या रोखठोक सदरातून केलाय. शिंदे हे स्वतःला अपमानित केल्याच्या दुःखातून बाहेर पडायला तयारच नाहीत. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांचे सध्या फारसे संबंध राहिलेले नाहीत, असं सुद्धा या लेखात म्हटलंय. शिंदेंना गृहमंत्री पद हवं होतं हे आपल्याला माहीतच आहे, म्हणजे त्यांना मिळालं नाही, त्यामुळे ते नाराज झाले. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यावर अनेकदा राजकीय डावपेचांमध्ये दबाव तंत्राचा वापर केल्याचा आरोप करण्यात आलाय. विशेषतः जून दोन हजार बावीस मध्ये उद्धव ठाकरे यांच्या विरुद्ध बंड केल्यानंतर हा आरोप सातत्यानं झालाय. त्यांच्या गटातील आणि विरोधी पक्षांविरुद्ध त्यांच्या राजकीय रणनीतींमध्ये नियंत्रण राखण्यासाठी शक्तीची डायनामिक्स, दबाव तंत्र आणि धोरणात्मक युतींचा वापर दिसून येतो. निवडणुकीनंतर शिंदे यांना मुख्यमंत्री पदासाठी स्वप्न पाहण्याची संधी होती, पण त्यांनी ती संधी मिळवू शकली नाही. हा निर्णय त्यांच्या राजकीय प्रतिष्ठेवर आणि स्वातंत्र्याच्या भावनेवर मोठा प्रभाव टाकतो. मुख्यमंत्री न झाल्यानं त्यांच्या नेतृत्वाची ओळख कमी झाल्याची भावना निर्माण होते. मुख्यमंत्री पदाची अपेक्षा पूर्ण न झाल्यामुळे त्यांना केवळ उपमुख्यमंत्री पदावर बसावं लागल्यानं त्यांच्या नेतृत्वावरील मर्यादा आणि त्यांच्या अपेक्षांशी जुळणारा आदर त्यांना कमी वाटू लागलाय. मध्यंतरी आपण शिंदेंना माध्यमांवरून हटवलं जातंय का किंवा त्यांच्या महायुतीमध्ये त्यांना मागे टाकलं जातंय का, अशा आशयाचा एक व्हिडिओ बनवला होता. त्यामध्येही शिंदे हे पडद्यामागे राहून त्यांची संघटना वाढवण्याचं काम करतायत असं लक्षात आलं होतं. पण आता सध्याची स्थिती पाहता शिंदे हे त्यांची संघटना वाढवण्याबरोबरच महायुतीतील त्यांचा प्रभाव कायम ठेवण्यासाठी बैठकांना गैरहजेरी लावतायत का, असंही आता वाटू लागलंय. नव्या सरकारच्या या निर्णयांमुळे शिंदेंच्या गटात आणि त्यांच्या जवळच्या राजकीय नेत्यांमध्ये अपमानाची भावना निर्माण झाली आहे. जेव्हा त्यांचे समर्थक, आमदार आणि कार्यकर्ते त्यांच्या अपेक्षेप्रमाणे पद किंवा जबाबदाऱ्या मिळवू शकत नाहीत, तेव्हा ते राजकीय दबाव आणि विरोधाभासाचा सामना करतात. निवडणुकीनंतर शिंदे गटाला मिळालेल्या पदव्यवस्थेत त्यांनी अपेक्षेप्रमाणे जबाबदाऱ्या न मिळाल्यानं त्यांच्यात नाराजगीची ही वाढच झाली. त्यामुळे त्यांच्या नेतृत्वावरील विश्वास कमी होऊ लागलाय आणि त्यांना स्वतःला सिद्ध करण्यासाठी दबाव टाकून आपली सत्ता पुन्हा सिद्ध करण्याची गरज भासली आहे. या अपमान आणि नाराजीच्या भावनेचा प्रभाव त्यांच्या बैठकीतील उपस्थितीत देखील दिसून येतो. शिंदे यांना असं वाटतंय की त्यांच्या निर्णयांमध्ये त्यांच्या अपेक्षा आणि भावनांचा विचार केला जात नाही, त्यामुळे ते बैठकांना उशिरा येतात किंवा कधी कधी अनुपस्थितीत राहतात.
असं होऊ शकतंय ज्यामुळे त्यांना विरोधकांना किंवा त्यांच्या गटातील सदस्यांना संदेश दिला जातोय की ते या निर्णयावर असंतुष्ट आहेत आणि यावरून विरोधक मात्र महायुतीवर टीका करण्यासाठी उचल खातायत. शिंदे यांचा भाजपनं वापर करून घेतला असं विरोधकांकडून बोललं जातंय. या अपूर्णतेमुळे शिंदे यांच्या गटावर अधिक नियंत्रण ठेवण्यासाठी, त्यांची सत्ता आणि प्रतिष्ठा पुन्हा सिद्ध करण्यासाठी दबाव तंत्राचा वापर करण्याचा विचार करतात. त्यांना वाटतंय की जर त्यांच्या विरोधकांना किंवा भाजपच्या इतर नेत्यांना संपूर्ण अधिकार देण्यात आले तर पुढील निवडणुकांमध्ये त्यांच्या गटाचं नुकसान होऊ शकतं. शिंदेच्या अनेक राजकीय हालचालींवरून असं दिसून येतं की शिंदे त्यांच्या गटात अंतर्गत आणि बाह्य दोन्ही प्रकारे मित्र पक्षांवर दबाव आणण्याच्या युक्त्या वापरतायत. तरीही हे केवळ त्यांच्यापुरतंच मर्यादित नाही, तर पक्ष आणि प्रदेशांमधील राजकारणी सत्ता टिकवून ठेवण्यासाठी अशा युक्त्या वापरतातच. शिंदे यांचं प्रकरण महत्त्वाचं ठरतं ते म्हणजे अत्यंत अस्थिर वातावरणात काम करतायत, जिथे त्यांचं नेतृत्व सतत धोक्यात आहे. यावरून सध्या तरी महायुती शिंदेंना डावलण्याचे प्रयत्न चालू आहेत असं दिसून तरी येतंय. दोन हजार बावीस मध्ये ज्याप्रमाणे शिंदे यांची हवा होती त्याप्रमाणे ती आता नाही, हेही अगदी सामान्य माणसालाही कळल्या वाचून राहणार नाही. आता शिंदेच्या मंत्र्यांनीही गणेश नाईक यांच्याप्रमाणे सोमवार, मंगळवार आणि बुधवार असे तीन दिवस जनता दरबार घ्यायचं ठरवलंय. यामुळे कदाचित त्यांचं संघटन वाढू शकेल अशी आशा व्यक्त होते. आता या बाबतीत तुम्हाला काय वाटतं? भाजप आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस खरंच शिंदेंना महायुतीतून डावलण्याचा प्रयत्न करते का? सध्या महाराष्ट्रात अशा काही घडामोडी घडतायत ज्यामुळे शिंदेंचा फोकस हा पूर्णतः त्यांच्या घडामोडींवर शिफ्ट झालाय. याच पार्श्वभूमीवर Eknath Shinde, अजित पवार आणि Devendra Fadnavis यांचा हसत हसत राज्यकारभार करण्याचा फोटो पुन्हा एकदा कधी रिक्रिएट होणार की दोन हजार बावीस ची परिस्थिती शिंदेच्या बाबतीत रिक्रिएट होणार? शिंदेची नाराजगी भाजप नरमाईची भूमिका घेऊन दूर करू शकणार का? तसं पाहता भाजप सध्या तरी या भूमिकेत नाही. त्यामुळे एकंदरीतच शिंदेंना त्यांचा प्रभाव कायम राखण्यासाठी स्वतःच प्रयत्न करावे लागणार आहेत. हे शिंदेंना शक्य होणार का? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.